आता एक मोठी बातमी आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणी दोघा पोलिसांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. रात्री उशिरापर्यंत L3 बार सुरू असल्यानं कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत दोघा बीट मार्शलवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त गिल यांनी दिली आहे. दरम्यान वादग्रस्त ड्रग्ज व्हिडिओची स्वतंत्र चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. ड्रग्ज कुठून आलं, तरुणांना ते कुणी दिलं याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपल्या समोर आली आहे. पोलीस दलातील 2 बीट मार्शलचं यावेळी निलंबन करण्यात आलंय. कामात हलगर्जीपणा केल्यानं पोलिसांवर ही कारवाई करण्यात आली. ड्रग्ज व्हिडिओची ही चौकशी सुरू असल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलंय.
अधिकारी आणि अंमलदाराची ड्युटी लावली असते की 1:30 वाजता बरोबर जे आहे ते एस्टॅब्लिशमेंट बंद झाली पाहिजे. ते तसे प्रकारचं जर काही कुठे पोलिसाकडून हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीत आहोत. आम्ही 2 बीट मार्शल्सला सस्पेंड केलं आहे सध्या. नार्कोटिक्सबद्दल एकदा व्हेरीफाय करणे गरजेचं आहे. त्या व्हिडिओची व्हेरिफिकेशन आम्ही तिथले DVR CCTV जे जप्त केले आहे तिथून व्हेरिफिकेशन करून आणि कोण कोण तरुण बसले होते त्याच्याकडे एकदा व्हेरीफाय करून त्याच्यावर जे काही समोर आला तथाप्रमाणे ते कारवाई केली जाणार आहे.